हं.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मॅडम, परिचय द्या आपला.
हा, मी डॉक्टर रत्नप्रभा राजेंद्र माने. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचर आहे, गेली 12 वर्ष झाले. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची व्हॉलेंटिअर म्हणून काम करते गेली 16 वर्ष झाले आणि टीचर 12 वर्ष झाले. त्यामुळे जर रेग्युलर मेडिटेशन होत असतं, सुदर्शन क्रिया, रेग्युलर मेडिटेशन, योगा, प्राणायाम सगळं रेग्युलर होत असतं. पण ज्या दिवशी मी पहिल्यांदा हे सेवन चक्राचं मेडिटेशन केलं तेव्हा आमचा एक ऍडव्हान्स कोर्स असतो मेडिटेशनचा. त्या ऍडव्हान्स कोर्समध्ये जसा अनुभव येतो मेडिटेशनचा, डायरेक्ट अगदी समाधी स्थितीचा जो अनुभव येतो ना, तो मला या सेवन चक्राच्या मेडिटेशन मध्ये आला. जबरदस्त अनुभव आला, तो विसरू नाही शकत मी, इतका जबरदस्त अनुभव आला. म्हणजे हे मेडिटेशन लेवल खूपच जबरदस्त आहे. हा एक अनुभव. नंतर आपण सतत पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. कसं होतं, आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये म्हणतो की वर्तमानात राहा, वर्तमानात राहा, आणि आपल्याला वर्तमानात कोण आणतं तर आपला श्वास आपल्याला वर्तमानात आणतो. आणि मग प्रत्येक वेळी आपलं काही श्वासाकडे लक्ष जाईल असं नसतं, ते खूप त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागेल, खूप टेक्निक वापरायला लागेल. पण हे इथं मला आल्यावर जाणवलं, आपण नेहमी कसं आपलं मन भूतकाळ भविष्यकाळमध्ये जात असतं, आपण वर्तमानात सहसा येत नाही. पण आणि त्यामुळं मग भूतकाळात भविष्यकाळात आपल्याला एन्झायटी, मागचे टेन्शन, ह्याच्यामुळं मग आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येते. पण ह्याचा जो प्रोटोकॉल आहे की निगेटिव्ह बोलायचंच नाही, हे जेव्हा आपण असं ठरवून ठरवून करतो ना, ते खूप छान वाटतं. म्हणजे प्रॅक्टिसनं प्रॅक्टिसनं ते शक्य होतं. हे एक मला खूप चांगलं वाटतं. म्हणजे जे नकारात्मक विचार येत होते एवढे मेडिटेशन्स करून पण ते आता भरपूर कमी झालेत. आणि अजून एक महत्वाचा थोडासा वेगळा अनुभव सांगायचा मला. आम्ही 12 मार्चला डॉक्टरांचा वाढदिवस होता म्हणून आम्ही एक आमच्या जवळच एक गाव आहे, तर डोंगरावर गाव आहे. आम्ही तिथे एक असं शंकराचं देवस्थान आहे, म्हणजे ते अजून बांधलेलं नाही, जस्ट त्या ह्याच्याच अवस्थेत आहे, अजून बांधकाम सुरू व्हायचंय. मग एक डॉक्टर मला म्हटले तिकडचं निसर्ग खूप सुंदर आहे, आपण जाऊया. म्हणून आम्ही टू व्हीलरवरनं निघालो. शक्यतो 10-12 वर्ष टू व्हीलरवर बसण्याचा कधी प्रसंग आला नाही, आणि जस्ट नेचर <laughs> बरोबर राहायचं म्हणून टू व्हीलरवरनं निघालो. पण इंट्युजन एवढं वाढतं ना आपलं, हे जेव्हा आपण मेडिटेशन करतो ना, इंट्युजन जबरदस्त वाढतं. आणि जेव्हा मी गाडीवर बसले तेव्हा मला इंट्युजन आलं की पुढं काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे. आणि मग मला पटकन आठवलं की वाहनाला रेकी देतात. आणि मग बसले बसले मी टू व्हीलरवरून चाललेलो, बसले बसले म्हटलं चला आता आपल्याला तर वाटतंय प्रॉब्लेम येणार आहे, तर चला बघूया तर आपल्याला की आपण ते पिलरची रेकी मी गाडीला दिली आणि गेलो.
दिली.
हा, तर गेलो वरती.
भरपूर पायऱ्या, ऊन थोडं झालेलं, आम्ही बरोबर काही पाणी वगैरे नेलं नव्हतं, पण वरती पोचलो. तिथं थोडा वेळ थांबून मेडिटेशन केलं, परत खाली आलो. खाली आल्यावर असं लक्षात आलं गाडीचे दोन्ही ब्रेक तुटलेले आहेत, म्हणजे सुरू करायच्या अगोदरच. तसंच आम्ही वरती गेलो होतो, पण खाली आल्यावर तुटले नव्हते, लूज झाले होते. म्हणजे गाडी उतार आहे, तो सगळा डोंगर आहे, मोठी मोठी वळण आहे, त्यामुळे आता आम्हाला ते रिस्की वाटलं की खाली येणं ती गाडी घेऊन. मग तरी पण म्हटलं, कारण ओपीडीचं टायमिंग, परत पेशंट वेटिंगला असणार, म्हणून आपण 10-20च्या स्पीडनं हळूहळू कंट्रोल करत करत जाऊया. आणि लगेच आम्ही ड्रायव्हरला कॉल केला, आम्हाला न्यायला ये. पण म्हटलं तो येस तोपर्यंत भरपूर वेळ जाणार, आपण हळूहळू जाऊया करत आम्ही 10-20 10-20च्या स्पीडनं आलो. आणि एका ठिकाणी आल्यावर मग तिथं खूपच मोठं वळण होतं, मला ते जरा डेंजर वाटलं. आता इथं काय आपल्याला गाडी कंट्रोल होणार नाही, आपण इथंच थांबूया. जस्ट आम्ही तिथं थांबलो आणि एवढे मोठेच्या मोठे रानगवे असतात ना, ते आम्हाला आडवे आले 3. आणि त्या म्हणजे मला अजिबात भीती वाटली, म्हणजे ते कदाचित त्यांनी आमच्याकडे बघितलं नसतं, म्हणजे ते प्रचंड डेंजर असतात ते, एवढे मोठे ना, हत्ती हत्ती छोटासा असतो की नाही तेवढे मोठे होते. आणि मला अजिबात नाही भीती वाटली. मी त्यांचं शूटिंग केलं <laughs> शूटिंग केलं, ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. तोपर्यंत आमचा ड्रायव्हर आला. आम्ही नंतर मग आम्ही अजून ढकलत ढकलत गाडी खाली आली, ड्रायव्हर आला, आम्ही घरी पोचलो वेळेत. पण मला ते रेकी, वाहनाला रेकी देतात त्याचा तो अनुभव मला त्या दिवशी शेअर करायचा होता, पण थोडं त्या दिवशी आपले हेक्टिक शेड्यूल चालू होतं, म्हटलं कधीतरी सांगेन. पण मेडिटेशन एकदम पॉवरफुल आहेत, सिम्बॉल एकदम पॉवरफुल आहेत. आणि हे पण जाता आता सांगायचं की असं काही नाही की आर्ट ऑफ लिव्हिंग सगळे शेवटी अध्यात्म सगळं एक आहे, फक्त प्रत्येकाचे टेक्निक्स वेगळे, कोण फास्ट जाते कोण स्लो जाते, फक्त टेक्निक वेगळे. त्याच्यामुळे मी आर्ट ऑफ लिव्हिंगचे आहे म्हणून मला ह्याच्याबद्दल काही मनामध्ये आकच नाही, काही नाही. उलट आपण जेवढी टेक्निक शिकून घेऊ ना तेवढे आपली ग्रोथ फास्ट होईल. हे मात्र प्रत्येकानं, नाहीतर आपण बघतो ना प्रत्येक जण आपण ह्याच्यातच अडकलेला असतो, हे मी हे माझा हा मार्ग, माझा तो मार्ग, मी हे नाही करणार, मी ते नाही करणार. पण जेवढे जास्त टेक्निक आपण शिकू ना तेवढे आपली प्रोग्रेस फास्ट होईल, ह्यात काही शंकाच नाही. Thank you. आत्मा नमस्ते.
खूप सुंदर मॅडम, खूप छान. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते, आर्ट ऑफ लिव्हिंगचे आतापर्यंत जवळजवळ 12 ते 14 टीचर आपल्याकडून शिकले आहेत रेकी. <laughs> तर ह्या छाया मॅडम पण टीचरच आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगच्या. हो ना छाया मॅडम? <laughs> त्या पण टीचर आहेत. तर हे बघा, आपण अध्यात्मशास्त्र फक्त आपण आर्ट ऑफ लिव्हिंग आणि रेकी किंवा हेच नाही, तर या जगामध्ये असलेलं जेवढं काही अध्यात्म आहे त्याचा शेवट एकाच पॉइंटवर आहे की स्वतःच्या सोलचा विकास करणे.
आहे ना? मार्ग वेगवेगळा असू शकतो किंवा प्रत्येकाचा टेक्निक वेगळा असू शकते. आपण इथं आम्ही हेच म्हणतो आहे आपण की आपल्याला नवं टेक्निक शिकायचं आहे की ज्या मार्गाने आपण पटकन पोहोचू. ज्या प्रकारे आता तुम्ही सांगितलं की आम्ही सेकंड लेवलला किंवा ते काय पुढे जाऊन जी अनुभूती घेतो ती आपण अगदी पहिल्या मेडिटेशन मध्ये घेतली आहे. तर हेच आहे ते नव्या टेक्निकनी आपण आपला मार्ग पटकन पुढे नेणे, हेच शिकायचं आहे, आहे की नाही? असं हे एक रेकी आहे. तुमच्या माझ्या आतमध्ये असलेलीच ऊर्जा आपण काय केलं आहे, फक्त वेगळ्या टेक्निकचा उपयोग केला आहे. आणि thank you universe, तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्यासोबत असता आणि असे वेगवेगळे ज्याला जेवढे आपण विचारही नाही करू शकत अनेकदा की हे असं होईल, पण अगोदर थोडंसं शिकलेलं आहे, करून तर बघूया. त्या प्रयोगामधून एक एक नवा नवा अनुभव येत राहतो. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर यस, रेकी आपलं खूप छान सुरक्षा करते, सुरक्षा प्रदान करते आपल्याला. जणू आपल्या आजूबाजूला सुरक्षा कवच आहे असं आपण वावरत असतो. खूप सुंदर. वैशाल, तुम्हाला बोलायचं आहे का? हा, बोला.
हा मॅडम, तुमचे मेडिटेशनचे जे शब्द आहेत ना, आणि परत तुम्ही सांगता ना सतत विन विन पोझिशन, प्रत्येक गोष्टीत विचार करताना ते जाणवतं की असाच विचार केला पाहिजे की विन विन, ते नेहमीच जाणवतं. हा.
आपलं भलं करणाऱ्यांना तर आपण छान ब्लेसिंग्स करतोच, पण आपलं वाईट बघणाऱ्यांना सुद्धा छान, तुझंही भलं होऊ दे, माझंही भलं होऊ दे, त्याचं भलं हो किंवा ना हो, पण आपलं त्यामधून पुरं होणार नाही एवढं मात्र नक्की. कारण काय तर आपली एनर्जी लेवल तिथे आपण लो करत नाही इतरांचा त्रागा करून, राग करून. खूप सुंदर, खूप छान. Thank you all of you. Yes, अगदी मनापासून धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. प्रवास काही थांबलेला नाही आहे, प्रवास असा सुरू राहत राहणार आहे. आपण पुन्हा रिपीट सेशनला बसा, छान ग्रँडमास्टरला या सर्वजण, सगळ्यांची वाट बघते आहे ग्रँडमास्टर. फक्त थोडंसं थांबून, ओके, थोडासा वेळ द्या, कारण पहिली बॅच संपली की नंतर आपण ग्रँडमास्टर सुरू करूया. आत्मा नमस्ते.